हाय, हॅलो, नमस्ते. स्वागत आहे तुमचं smart sugran-1 यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण ह्या व्हिडिओमधून खूप साऱ्या kitchen tips पाहणार आहोत. रोज स्वयंपाक बनवताना तुम्हाला या kitchen tips नक्कीच उपयोगी पडतील. चला तर kitchen tips पाहूयात. चिंच लवकर भिजवण्यासाठी थंड पाण्याऐवजी थोड्या कोमट पाण्यामध्ये भिजवावी. चिंच लवकर भिजली जाते. खिचडी किंवा कोणताही पदार्थ जळालेला खाऊ नये, त्यामुळे कॅन्सरचा धोका वाढतो. बऱ्याच जणांना खिचडी खाली लागलेली खाण्याची सवय असते, पण ते आरोग्यासाठी चांगले नसते. पुरणपोळीची कणिक मळताना पिठामध्ये चवीपुरते मीठ, चमचाभर तेल आणि चिमूटभर हळद घालून कणिक छान सैलसर मळून 2 तास झाकून ठेवावी. त्यामुळे कणिक छान लवचिक बनते आणि पोळ्या फाटत नाहीत. अळूवडी करताना त्यामध्ये थोडे चिंच आणि गूळ टाकावा, यामुळे घशाला खाज येत नाही. भेंडीची भाजी करताना त्यामध्ये टोमॅटो बारीक चिरून घातला तर भेंडीची भाजी चिकटही होणार नाही आणि भाजीला चविष्ट बनेल. कोणतीही रस्सा भाजी करताना त्यामध्ये थोडे शेंगदाणे कूट घातले तर भाजीला छान दाटसरपणा येतो. पावभाजीला फोडणी देताना तेल गरम झाल्यावर त्यामध्ये अर्धा चमचा बटर टाकावे, म्हणजे पावभाजीला हॉटेलसारखी चव येते. पावभाजीसाठी पाव गरम करत असताना पावाला बटर लावून घ्यावे आणि तव्यावर शेकत असताना थोडा पावभाजी मसाला त्यावर टाकावा आणि मग शेकावे. पाव खूप छान लागतात. पावभाजी बनवताना भाज्या शिजायला टाकताना त्यामध्ये बीट टाकावे, म्हणजे पावभाजीचा रंग लालसर येतो आणि लहान मुलं बीट खात नाहीत, त्यामुळे हा चांगला पर्याय आहे. त्यांनी सर्व भाज्यांबरोबर बीट खाल्ले जाते, म्हणून पावभाजीमध्ये बीट टाकावे. कोणतीही चांदीची वस्तू घासताना टूथपेस्टने घासल्यास वस्तू छान चकचकीत दिसते. वर्षभरासाठी हळद टिकवून ठेवण्यासाठी त्यामध्ये हिंगाचे काही खडे किंवा लवंगा टाकाव्यात. हळद वर्षभर चांगली राहते. नारळाची बर्फी बनवताना त्यात तुम्ही दुधाऐवजी दूध पावडर देखील वापरू शकता. यांनी देखील बर्फी खूप स्वादिष्ट लागते. स्वयंपाक करताना जर हाताला भाजले असेल तर त्यावर थोडेसे केळे स्मॅश करून लावल्यास हाताची आग कमी होते आणि हाताला थंडावा देखील मिळतो. लोखंडाचे कोणतेही भांडे किंवा सुरीवर गंज आला असेल तर त्यावर कांदा चिरून कांद्याच्या फोडी घासाव्यात, गंज निघून जातो. पनीर जर कडक झाले असेल आणि त्याला सॉफ्ट करायचे असेल तर 10 मिनिटे मिठाच्या पाण्यात ठेवा. पनीर सॉफ्ट आणि स्पंजी होऊन जाते.
जर तुम्ही मोहरीच्या तेलात भाजी बनवत असाल तर भाजीमध्ये मोहरीच्या तेलाचा वास येतो, तो येऊ नये म्हणून मसाले परतताना तेलामध्ये 2-3 लवंगा टाकावे, तेलाचा वास येत नाही. नंतर भाजी खाताना तुम्ही त्या लवंगा काढू शकता. तंदुरी रोटी बनवताना पिठामध्ये थोडेसे दही टाकून थोड्याशा कोमट पाण्यामध्ये पीठ मळल्यास तंदुरी रोटी मुलायम आणि कुरकुरीत बनते. जेवणानंतर थोडीशी बडीशेप आणि मोठी खडीसाखर खाल्ल्याने जेवण लवकर पचते आणि आपली स्मरणशक्ती देखील वाढते. आठवड्यातून 2 वेळेस मोसंबीचा ज्यूस पिल्याने आपली प्रतिकारशक्ती चांगली राहते आणि आजारी पडण्याची शक्यता कमी होते. बेसनचे लाडू करताना त्यामध्ये थोडेसे मूग डाळीचे पीठ टाकल्याने लाडू अजून चविष्ट बनतात. जिलेबी करताना नुसता मैदाऐवजी थोडासा रवा घालून जिलेबी केल्यास जिलेबी छान कुरकुरीत होते. अशा प्रकारे मी या व्हिडिओमधून खूप साऱ्या kitchen tips सांगितलेल्या आहेत. या kitchen tips तुम्हाला आवडल्यास हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अजून जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे मी अशा नवनवीन रेसिपीज आणि व्हिडिओज टाकत असते त्याचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळेल, म्हणजे तुम्ही माझी कोणतीच रेसिपी मिस नाही करणार. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.